दाणे टाकून घोडे उडवून घेणे म्हणजे कमेंट सेक्शन. तर बघू ह्यांच्या कमेंट सेक्शन मधील घोडे काय म्हणतायत.
प्युअर देशी गायींची संख्या लय कमी राहिली आहे, त्यामुळं हळूहळू आपल्याला संख्या वाढवायची मित्रांनो. तर ती संख्या वाढवायचीच प्रोसेस चालू होती. गायनं माज केल्यानंतर तिला गावातनंच 2000 रुपये देऊन या बैलाला आणलंय मित्रांनो. जोक नाही मित्रांनो, या सगळ्या गोष्टींमध्ये 5 ते 6 माणसं लागतात, कारण ही सगळी क्रिया घडवून आणणं म्हणजे सोपं नसतं. आणि त्याच्यानंतर गायीला सुद्धा 8 ते 9 महिने लागतात आणि मग छोटं पिल्लू येणार आणि मग आपण दूध बीध दही तूप खाणार.
तुझ्यावर पण उडवून घे, 1000 रुपये मी देतो. भाऊ, राग नको मानू, तू पक्का येड झवा आहे. तुझ्यावर वळू चढवायला पाहिजे, तेव्हा तुझा माज कमी होईल. रेड्याच्या जास्त पुढे जाऊ नको, नाहीतर तू पण नंतर तू पण दूध देशील. भैया, तुम्ही ते सामान हातात घेऊन आतमध्ये घाला ना. महेश, तुझ्यासाठी शब्दच नाही, तरी पण तुझ्या आईचा दाना. अशाच भन्नाट व्हिडिओसाठी फॉलो करा.